महिलांसाठी महिला सक्षमीकरण मी करण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्या युवा युवा पिढीसाठी सुद्धा काम करेल.
नवोदय जय भीम विकास कडलक आपण थेट पाहतोय की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक अ, रंगत चाललेली आहे. शेवटचे दोन दिवस उरलेत फॉर्म भरण्याचे. आजचा श- अ, जे काही का तास अवधी उरलेले आहेत त्या तासामध्ये देखील आपण पाहतोय की विकासनगर किवळे या प्रभागातून ओपन महिलेच्या अ, रिंगणामध्ये कोण आहे याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण आता आपण पाहतोय की अंकुश तरस यांच्या पत्नी देखील ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्याशी आपण थेट संवाद साधतोय. अ, ताई जय भीम, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल की तुम्ही थेट आज उमेदवारी अर्ज भरला, ए बी फॉर्म मिळाला आहे की प्रतीक्षेत आहे?
ए बी फॉर्मच्या प्रतीक्षेत आहे अजून,
अच्छा, अ,
नक्की मिळेल.
नक्की मिळणार.
अ, काय सांगाल की सध्या आपण पाहतो की विकासनगर किवळे सध्या अ, चर्चेचा विषय बनत चालला आहे, कारण सगळ्या शहराचं लक्ष आपल्या प्रभागाकडे आहे आणि सध्या आपण पाहतो की विकास कामं देखील पुढची जी आहेत ती आपल्या प्रभागामध्ये जोरात आहे. कोणते मुद्दे आहेत की ज्याच्यासाठी तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आज थेट उतरलात?
आत्ता सध्या तरी लाईट आणि पाणी आणि रस्ते यांची मोठी समस्या आहे आणि
अ, महिलांसाठी काय उपक्रम करणार आहात किंवा महिलांसाठी काय नेतृत्व करणार आहात तुम्ही, जे की तुमच्या अ, डोक्यामध्ये आहे आणि आज फॉ फॉर्म भरताना कोणत्या भावनेने तुम्ही फॉर्म भरला?
महिलांसाठी महिला सक्षमीकरण मी करण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्या युवा युवा पिढीसाठी सुद्धा काम करेल.
अच्छा, नक्कीच आपण पाहतोय की युवा पिढीसाठी काम करणार आहेत. मी अंकुश भाऊंना विचारतो की भाऊ तुम्ही अ, निवडणुकीच्या रिंगणामध्ये थेट उतरवत आहे, जसं आज तुम्ही फॉर्म भरताना सोबत आहात तसंच ह्यांच्या पाठीशी पूर्ण निवडणूक लढताना, निवडणूक झाल्यानंतर उमे नगरसेवक म्हणून यांच्या पाठीशी असेच खंबीर उभे राहणार आहात का?
हो, पूर्णपणे चोवीस तास मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे.
नाही तर उद्या असं नको की महिला आहेत मग अ, आम्ही काम पाहतो.
जे आज दहा वर्षात जे घडले ते आता या यापुढे कधी घडून देणार नाही.
हां, अच्छा, म्हणजे अ, आज तुम्ही त्यांना फॉर्म भरायला लावताय थेट निवडणुकीच्या रिंगणात. कोणते मुद्दे आहेत विकासाचे की जे आज तुम्ही पूर्ण प्रभागामध्ये फिरताय आणि आपण पाहतोय की अ, किवळे असेल, रावेत असेल, ह्याच्यामध्ये अ, विकासाच्या पण धुरा आपल्याला दिसून येतात आणि प्रभागामध्ये आता आपला लमसम प्रभाग आहे, कोणत्या विकास कामांना मुद्दे ठेवून पुढे तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात?
सर्वप्रथमतः आरक्षण ताब्यात घेऊन त्याचा विकास करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की आजपर्यंत बघितलं आपल्या किवळ्यामध्ये अठ्ठावन्न ठिकाणी, रावेतमध्ये सत्तावीस ठिकाणी आरक्षण आहे, पण ते ताब्यात कुणी घेतली नाही आणि प्रयत्नही केले नाही कोणी.
अच्छा, एकही ताब्यात नाही.
आजपर्यंत नगरसेवक होते त्यांनी कोणीच प्रयत्न केले नाही. मी त्याच्यावर जास्त भर देणार आहे.
अ, थेट आपण पाहतोय की रावेतमधून देखील तगडा उमेदवार आहे आपल्याकडे रिंगणामध्ये, कसं पाहताय त्याकडे सध्या?
त्यांचं काय पाहण्याचं काय, आपलं काम आपलं चालू आहे. गेले मी पंधरा वर्ष वीस वर्ष झाले राष्ट्रवादी पक्षाचं काम करतो आहे. त्याच्या अनुषंगाने मी माझ्या पत्नीसाठी तिकीट मागितलेलं आहे.
नक्कीच आपण पाहतोय की निवडणुकीच्या रिंगणामध्ये अनेक वातावरणामध्ये वेगवेगळे विषय होणार आहेत. आपण थेट प्रत्येक उमेदवाराशी देखील संवाद साधतोय. आज त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय. थेट ए बी फॉर्म मिळाल्यानंतर मेन रिंगणामध्ये कोण कोण आहे आपल्याला कळणार आहे. तोपर्यंत तुर्तास मी या ठिकाणी संपतो. मी विकास कडलक, लॉर्ड बुद्धा टी व्हीसह कॅमेरामॅन प्रतीक. जय भीम.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी.